मुंबईत मराठी चालणार नाही माझ्याशी मारवाडीतच बोला असा हट्ट मराठी महिलेकडे धरणाऱ्या दुकानदाराला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी चांगलाच चोप दिलाय मुंबईतल्या गिरगावात हा प्रकार घडला असल्याचं महादेव स्टोअर मध्ये गेल्या होत्या खरेदी करताना त्या दुकानदाराशी मराठीत बोलल्या त्यावर दुकानदारानं मराठीत का बोलता म्हणून जाब विचारला महाराष्ट्रात भाजपचं सरकार आहे त्यामुळे मारवाडीत बोललं पाहिजे मराठी बोललेलं आम्ही सहन करणार नाही असं दुकानदार म्हणाला आता मुंबई भाजपची मुंबई मारवाड्यांची असं उत्तर त्यानं हिंदी भाषेत दिलं त्यामुळे यांनी हा प्रकार भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या कानावर घातला मात्र त्यांच्याकडून त्यांना कोणताही प्रतिसाद मिळाला नाही यानंतर हा सर्व प्रकार त्यांनी मनसे कार्यकर्त्यांना सांगितला यानंतर ग्राहकांना मारवाडी भाषेत बोलण्याचा हट्ट करणाऱ्या दुकानदाराला मनसैनिकांनी कार्यालयात बोलवून सोप दिलाय त्यात संबंधित दुकानदार मनसेच्या कार्यालयात माफी मागताना दिसत आहे आज आपल्या मनसे कार्यालयामध्ये ताई आपल्या त्याच्या रहिवाश आहे आज ह्या मारवाडी व्यापाऱ्यांनी म्हणजे मी उत्तर डायरेक्ट मराठी बद्दल काही गोष्टी बोलले काही जवळ दोन मिनिट सांगा काय बोलला मी विमल मस्कर मी सोमवार दिनांक दोन तारखेला मी संध्याकाळी साडेसातच्या दरम्यान हा महादेव स्टोअर या माणसाच्या दुकानात मी गेले हा माणूस ह्या माणसाला मी तरीही त्याची चुकी असताना तीन वेळा विचारलं हा बोलतो मारवाडी मारवाडी मे बात करणे का मी ह्याला तीन वेळा विचारला क्यू, क्यू, तरी हा माणूस मला म्हणतो बीजेपी आया आहे तो मारवाडी मे बात करणे का मराठी मे बात करणे का नाही अभि मुंबई बीजेपी का मुंबई मारवाडी का आता ह्याच्यावर तोडगा काय सॉरी वा मला मला ह्या बाबतीत आता आ, भी। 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 ही न्याय पाहिजे आणि सर्व मराठी बांधवांसाठी आणि भगिनींसाठी ही न्याय पाहिजे आणि आम्हाला आता आमच्या महाराष्ट्रात आम्हाला हक्क पाहिजे आणि मी कंप्लेंट घेऊन लोढा साहेबांकडे गेले होते तर लोढा साहेबांनी मला उदकपणे उत्तर दिलं की हमारे मी झगडा लगाने का काम कर रहे आता मी यांना उत्तर काय द्यायचं आणि आणि ह्या साहेबांना आजपर्यंत आम्ही सपोर्ट केला आणि या आमच्या दक्षिण मुंबईत त्यांना आम्ही निवडून आणलं आणि त्यांनी मला समोरून म्हणतात मी यांना ओळखत नाही म्हणजे हा प्रश्न कुठे गेला मी ओळखत नाही तुम्हाला ओळखच पाहिजे का तुम्ही आमच्या मलबार हिलचे जर तुम्ही आमदार आहात तर तुम्हाला ओळखच पाहिजे का